Sharad Pawar साहेब बारामतीला पंतप्रधानांना बोलवतात आणि तिकडे त्यांचं स्वागत करतात. म्हणजे हे एक नाही, एक तलवारचे दोन भाग येते. या प्रकारचे हे राजकारण करतात. तिकडे शेलूमध्ये विनोद बोराडे हा अजितदादाच्या पक्षाचा कार्यकर्ता, पदाधिकारी आहे आणि तिकडे काय करतात, हे पाठिंबा देतात विजय भांबळेला. म्हणजे तुम्हाला ती बीजेपी चालते. मुस्लिम समाजाचं दिशाभूल करण्याचं काम केले. स्वतःला सेक्युलर म्हणणारे आणि स्वतःला सेक्युलर म्हणणारे काय करतात, इकडे त्यांची, काल मी जवाहर कॉलनीमध्ये गेलतो, त्यांची प्लॉटिंग चालू आहे. तिकडे गेट बांधले होते, गेटाला कुलूप कुलूप होता, पंधरा वीस फुटाचे गेट आहेत. तर तिकडे मला काही मुस्लिम भाई लोक भेटले, मला बोलले की आम्हाला तिकून या रस्त्यातून त्या रस्त्यात जाऊ देत नाही. मी म्हणलं का नाही जाऊ देत? ते बोलतात दुसऱ्या हिंदू समाजाच्या माणसं जमीन घेणार नाही, आमचा प्लॉट घेणार नाही, म्हणून गेट बंद करून ठेवलाय. आणि स्वतःला सेक्युलर म्हणतात. तुम्हाला सेक्युलर बनण्याचा काही अधिकार नाहीये. भांबळ्यांनी फक्त शहराचं वा जो विजयराव भांबळ्यांनी आणि बोर्डीकरांनी नगरपालिका ताब्यात दिली, फक्त त्यांचे घरं भरले. आता बदल करण्याची वेळ आलेली आणि आता आपल्याला बदल करायचा आहे. शेलूमध्ये लोकांनी यावर ठरवलंय आणि जिंतूरमध्ये तर प्रत्येक ऐंशी टक्के गावामध्ये ठरले की यावेळेस आपल्याला फक्त सुरेश नागरे आणायचा आहे, असं लोकांनी ठरवलेलं आहे. आपल्याला बदल करायचा की नाही? बदल होणार की नाही? आपल्या बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि आपण यावेळेस नक्की आपला विजय होईल. फक्त बोलण्यासाठी बोलतोय, दोन हजार कोटीचे काम आणले आजचे आमदार, माजी आमदार बोलतात दीड हजार कोटीचे काम आणले, काम गेले कुठे? फक्त त्याच्यातून पैसे कमवले. ते टक्केवारीचे पैसे तुमचे, ते पैसे आले. आता बोलतात आम्ही पाच हजार कोटी वाटू, ती पाच पाच हजार रुपये वाटू, तीन हजार रुपये मताला वाटू, ते पैसे घ्या, ते तुमचे पैसे. आणि आज आम्ही जनता ही पैशांनी आणलेली जनता नाहीये, ही पैसे प्रेमातून आलेली जनता आहे. यांच्या सभेला राष्ट्रवादीची सभा जो शेलूला होती पवार साहेबाकडे, फक्त साहेब तीन हजार लोक होते, फक्त तीन हजार लोक. आणि इकडे अमित शहा आलते तर पाच मतदारसंघाचे लोक आलते, ते पण फक्त वीस हजार होते. आणि आज इकडे कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लोक इकडे आतमध्ये आहेत आणि बाहेर अजून वीस ते पंचवीस हजार लोक आहेत. हे प्रेम आहे, हे चित्र दिसतंय, याच्यातून दिसत आहे की लोक निवडून येणार आहेत. असं आहे. तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आमदार होणार आहे, मी फक्त तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या विधानसभेत तुमचा प्रश्न मांडण्यासाठी जाईल, तुमच्याबद्दल काम करण्यासाठी जाईल. एक वेळेस शिंगा बदला, तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो.
यावर बदल झाला तर आपलं येणारं भविष्य सुधरेल. आणि ही सभा थोडा लवकर मी आटोपतो, मला खूप काही बोलायचंय, पण बाळासाहेबाला मागे पुढे चार कार्यक्रम आहेत, तर वेळेचा अभाव घेऊन मी क्षमा मागतो, जास्त वेळ घेत नाही. फक्त येणाऱ्या वीस तारखेला माझ्या ओबीसी बांधव, माझी एस सी समाज, माझा एस टी समाज, माझा मुस्लिम समाज, त्यांनी मला मतदान करा. आणि मी अजून एक डिक्लेअर करतो, जिंतूर सेलूमध्ये मी जिथपर्यंत राजकारणामध्ये मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार, मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार. आणि ह्यांनी घोषणा करून दाखवा, हे घोषणा करू शकत नाही. मी वचन देतो, मी मुस्लिम समाजाला पण नेहमी माझ्यासोबत घेऊन चालणार. थोडं नक्की वादा करतो मी आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही इथले आहोत की नाही? आमचं गाव इथलंय, सुरेश भैया नागरेंचं घर इकडे. मला दोन्ही मुलींसारखं बाहेर जाऊन लक्ष्मीपूजन किंवा नवरात्रीचे घट औरंगाबाद किंवा पुणेमध्ये करण्याची गरज नाही. मी जिंतूरची आहे, मी इथलीच आहे. पन्नास वर्षापुढे उमेदवार आहेत, त्यांचं वय म्हणतात मला पदरात घ्या, मला द्यायला तुमच्याकडे काही नाही आज. पण हप्ते घेताना ह्यांना आमचे अश्रू दिसले नाहीत. केळीवाले, रॉकेलवाले, मटक्यावाल्यांकडनं हप्ते घेताना ह्यांना आमचे अश्रू दिसले नाहीत. आज तुमच्या जीवावरतीच ह्यांनी नेहमी कमवलंय. आम्ही तुम्हा दोघांना म्हणतो, आज सुरेश भैया नागरेंना वडील नाहीत, मला आज आई नाही. गेले तीन महिन्यापासनं माझ्या सासूबाई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, हाफ कोमामध्ये आहेत. तर आम्ही म्हणतो की आम्हाला तुमच्या ओटीत घ्या, आम्हाला तुमचं प्रेम द्या. ही जी जनता इथे आहे हेच आमचं घर आहे, हेच आमचं परिवार आहे, आम्ही इथेच राहणार आहोत. तुमच्या सर्वांच्या सेवेला आम्ही चोवीस तास इकडे राहणार आहोत, हे तुम्हा सर्वांना शब्द देते. मी अनेक आजोळ आहे, परळी वैजनाथ माझा आजोळ आहे, आदरणीय गोपीनाथ रावजी मुंडे माझे मामा होते, पंकजाताई माझी बहीण आहे. जे परळीमध्ये झालं ते आपल्या जानकर साहेबांसोबत परभणीत झालं. आणि मी विनंती करते सर्व बंधूंना भगिनींना, परळी आणि परभणी आपल्या जिंतूरची होऊन देऊ नका. जो बदला आपल्याला घ्यायचा आहे ती घेण्याची वेळ आलेली आहे. मी सर्वांना परत एकदा कळकळीने विनंती करते, एकत्र या. हीच वेळ आहे एकत्र येण्याची, क्रांती करण्याची, चळवळ करण्याची. वीस तारखेला आपल्याला चार नंबरचं बटन दाबून सिलेंडर समोरचं सुरेश भैया नागरे.
निवडणुका घेत असताना सत्तावीस टक्के ओबीसीचं आरक्षण लागू होणार नाही हे त्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आले, अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, म्हणजे उद्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील, पण त्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आरक्षण राहणार नाही. मग ते ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील. हा निर्णय चुकीचा निर्णय आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय, परंतु कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये. कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये. जे काही जरांगे पाटील यांनी असताना आपलं आंदोलन मागे घेतलं, त्या मागे घेण्याच्या पाठीमागचा हेतू सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. काँग्रेस आघाडी असेल किंवा भारतीय जनता पक्षाची आघाडी असेल, या आघाडीने ओबीसीला उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीला उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. हेतू काही आहे, हेतू साधा आहे आणि तो आपण ओळखला पाहिजे. विधानसभा नवीन गठीत झाली, विधानसभा नवीन गठीत झाली की मग त्या विधानसभेमध्ये ठराव मंजूर करायचा की ओबीसीची जनगणना करायची. ओबीसीची जनगणना करून टक्केवारी किती आहे ती त्या ठिकाणीच घ्यायचा. पण जोपर्यंत टक्केवारी समजत नाही तोपर्यंत शिक्षणामधला आणि नोकऱ्यामधला आरक्षण सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांना स्थगिती दिली आहे. तसं हेच सभागृह सुद्धा शिक्षणामधला आणि नोकऱ्यांमधल्या आरक्षणाला स्थगिती देत आहे. ओबीसीनी जाणीव घ्यावं, ओळखून घ्यावं की सुरेशभाई नागरे याला आपण सर निवडून दिलं तर उद्याचा येणारा हा विधानसभेतला ठराव, उद्याचा येणारा हा विधानसभेतला ठराव आपण हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही हे असं लक्षात घ्या. वापर हा विधानसभेचा केला जाणार आहे हे आपण लक्षात घ्या. याच पद्धतीने एस सी आणि एस टीच्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअरचा सुद्धा निर्णय आला. या क्रिमी लेअरच्या निर्णयाच्या संदर्भात सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय, एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं, ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं की यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही. हा निर्णय त्या ठिकाणी दिलाय. त्या आपल्याला मान्य आहे का? मान्य असेल तर हात वरती करा. आज पुन्हा विधानसभेमार्फत आपल्याला लढावा लागतो. हायकोर्टाचा किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा जर रद्द करायचा असेल तर तो अधिकार विधानसभेला आहे आणि लोकसभेला आहे. ही विधानसभेची निवडणूक आहे. त्या विधानसभेमध्ये सुरेशभाई नागरे यांना आपण असताना निवडून पाठवलं तर ठराव आपल्याला करता येतो की सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय महाराष्ट्र शासन मान्य करत नाही, आम्ही तो रद्द करतो आणि आपल्याला आरक्षण वाचवायचं हे लक्षात घ्या. मित्रो, तसाच मुस्लिम समाजामध्ये असणारा अपप्रचार वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल चाललेला आहे. काँग्रेसचे बांडगुळ आहे ते, याची मला जाणीव आहे. लातूरच्या भाषणाचा असताना त्यांनी तोडमोड केला आणि असताना त्याचं व्हायरल मुसलमानांमध्ये त्या ठिकाणी केला जातो, मुसलमानांमध्ये केला जातोय. मी मुस्लिम समाजाला असताना आवाहन करतोय की लातूरमध्ये मी काय म्हणालो की बत्तीस मतदारसंघ असे आहेत महाराष्ट्रामध्ये, बत्तीस मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे, एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा असणारा उमेदवार आहे. तिसरा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीचा असणारा उमेदवार आहे. तेव्हा सर्व मौलवींना आणि उलेमांना मी असणारं आवाहन केलं. निपूर शर्मा नावाची असणारी महिला हिने मोहम्मद पैगंबरांबद्दल काय वक्तव्य केलं होतं हे मुस्लिम समाजाला अधिक माहिती. भारतामध्ये नाही त्या अख्ख्या जगामध्ये भारताचा निषेध केला करण्यात आला होता आणि विशेष करून मुस्लिम देशांकडून तो असणारा निषेध करण्यात आला होता की हिला अटक करा, हिच्यावरती कारवाई करा.
नुपूर शर्माला अटक करा, कारवाई करा. सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं कायदा या संदर्भात नाही आहे आणि म्हणून आम्ही अटक करू शकत. वंचित बहुजन आघाडीने ही जी विधानसभा आणि विधान परिषद एक कायदा मंजूर कायदा पेश केलेला आहे, सादर केलेला आहे की ज्याचं नाव मोहम्मद पैगंबर बिल आहे. या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे? या कायद्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात किंवा राष्ट्रीय व्यक्तींच्या संदर्भात कोणी उलट सुलट लिहित असेल आणि ते सिद्ध झाला तर त्याला सात वर्षाची सजा झाली पाहिजे. लातूरच्या सभेमध्ये मी काय म्हणालो, इथल्या उलेमाना, इथल्या मौलवीला आवाहन केलं की एका बाजूला एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत मुसलमानाच्या विरोधात, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे भाषणातून काय सांगतात आहेत की बाबरी मशीद माझ्या शिवसैनिकांनी सही शहीद केली, ते त्याच्याबद्दल अफसोस करत नाहीयेत, ते अफसोस करत नाहीयेत. मागच्या लोकसभेमध्ये तो मुसलमानांनी मतदान दिला, निवडून दिला, त्यावेळेस आम्ही असताना म्हणालो इथल्या असणाऱ्या मौलवीना आणि काजीदा आणि उलेमाना की या बत्तीस मतदारसंघामध्ये या बत्तीस मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने मुसलमानाने मतदान केला. जो कायदा काँग्रेस करायला तयार नाही, जो कायदा भारतीय जनता पक्ष करायला तयार नाहीये, तो कायदा वंचितला करणं सोपं होईल. आणि मोहम्मद पैगंबराच्या बाब मोहम्मद पैगंबरा संदर्भात आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात ज्या अभद्र लिहिल्या जातात त्याला आळा घालता येईल. काँग्रेसवाल्यांच्या पायाखालची मुसलमानाची वाळू खसकायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी अपप्रचार केलेला आहे. इथल्या मुसलमानांना विचारतो, गेली पाच वर्ष वंचित बहुजन आघाडी हा तुमच्या पाठीमागे उभा राहिला. मग ते एनआरसी असेल, दुहेरी कायदा असेल किंवा टिपू सुलतानचा मुद्दा असेल किंवा औरंगजेबचा प्रश्न असेल, मजारवरती औरंगजेबच्या मजारवरती चादर चढून आम्ही आव्हान केला, कोणात हिंमत असेल तर आमच्यावरती केस घालून दाखवा.
मी मुसलमानांना आवाहन करतोय, या विधानसभेमध्ये मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या. या विधानसभेमध्ये मत मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या. या मोहम्मद पैगंबराच्या कायद्याच्या बाजूने द्या. आपण सुरेशभाई नांगरे यांच्या बाजूने आपण मतदान दिला तर मी आश्वासन आपल्याला देतो, या मोहम्मद पैगंबराचा कायदा लागू केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जाता जाता पुन्हा आपल्याला असणारा विचारतो की सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय? सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय? सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय? या ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आपल्या गाव गुंडांना हाकलून द्या असं आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.
Audio Jungle. Audio Jungle.